हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर खूप दिवसांनी हा व्हिडिओ बनवत आहे, जवळजवळ एक महिना झाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला नाही. तर त्याचं कारण ऐकायचं असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा, नक्कीच मी त्यावरती डिटेल व्हिडिओ बनवेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची हे बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. डायरेक्ट नाही म्हणता येणार, थोडंसं मी पेपर पॅटर्न अगोदर कट करणार आहे आणि नंतर अस्तरवरती ठेवून तो कट करणार आहे. सो चला व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता हे आहे ब्लाऊजचे पीस. तर ब्लाऊजचे पीस अगोदर मी साईडला ठेवत आहे आणि हे जे अस्तर आहे ते ओपन करून घेत आहे. तर हे अस्तर अशा पद्धतीने ओपन करून घेतलेलं आहे. तर बघू शकता पुढे मागे जे आहे ते एकसारखं अस्तर करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजेच बरोबर मधोमध फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओके, तर अशा पद्धतीने हे अस्तर ठेवायचं आहे. तर अगोदर आपण पाठीमागच्या भागाची मार्किंग करून घेऊया. तर पूर्ण उंची जी ब्लाऊजची आहे ती तेरा आहे. तर अशा पद्धतीने बंद साईडने टेप ठेवायचा आहे आणि त्यात एक इंच ॲड करायचे आहेत. तर चौदा इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. तर शोल्डर घेत आहे तर मी साडेपाच इंच, मुंडा देखील घेणार आहे साडेपाच इंच अशा पद्धतीने. तर बघा जिथं साडेपाच इंचाला मार्किंग केलेली आहे मुंड्याच्या साईडला, इथं आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर बत्तीचा चौथा भाग होतो आठ आणि त्यामध्ये दोन इंच ॲड करायचे आहेत नऊ आणि दहा. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि दहा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या दहामधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर साडेनऊ इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बघू शकता मार्किंग केलेले आहे, त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. खूप सविस्तरपणे सांगणार आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग करून झालेली आहे. तर या काटकोनातून सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मुंड्याला गोलाकार हा देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, पाठीमागच्या भागाची अशा पद्धतीने मार्किंग करून झालेली आहे. यावरती जी डिझाईन मी करणार आहे तो नेक्स्ट व्हिडिओ मी त्यावरती बनवणार आहे. सो आपण आता प्रिन्सेस कट पुढचा भाग आपण कटिंग करायला घेऊयात. तर त्यासाठी बघू शकता ते मी पेपर घेतलेला आहे. तर पेपर अशा पद्धतीने सिंगल घ्यायचा आहे. तर ब्लाऊजची उंची आहे आपली तेरा, तर त्यात आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहे, चौदा आणि पंधरा पुढच्या भागामध्ये. पाठीमागच्या भागामध्ये एक इंच ॲड केलेला आहे आणि समोरच्या भागामध्ये दोन इंच ॲड करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि पंधरा इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने. ओके, तर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला पाच इंच, सॉरी साडेपाच इंच.
गळा घ्यायचा आहे अडीच इंच. तर साडेपाच इंचाला मार्किंग केलेले आहे. तिथून खाली मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर मुंडा घेणार आहे ते मी साडेपाच इंच. तर इथून पुढे छातीचं माप टाकायचं आहे, म्हणजेच बत्तीसचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आठ आणि त्यात दोन इंच ॲड करायचे आहेत नऊ आणि दहा. तर दहा इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि खाली पंधरा इंचाला मार्किंग केलेले आहे. इथं आपल्याला छातीचं माप सॉरी कमरेचं माप टाकायचं आहे. तर दहामधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि साडेनऊ इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा. ओके, तर अडीच इंचाला मार्किंग केलेले आहे. इथून खाली आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. तर पुढचा गळा आहे साडेपाच इंच. तर साडेपाच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने हा चौकोन जो आहे तो आखून घ्यायचा आहे. ओके, तर पुढचा गळा झालेला आहे तयार. तर या पुढच्या गळ्याला तुम्हाला पाहिजे तसं आकार देऊ शकता, गोल, त्रिकोणी किंवा चौकोनी, पंचकोनी, कसा पाहिजे तसंही आकार देऊ शकता. तर इथून खालच्या साईडने मी अडीच इंचाला मार्किंग करणार आहे अशा पद्धतीने आणि बाहेरच्या साईडला अर्धा इंचाला करणार आहे. सो आपण पंचकोनी आकार देऊन घेणार आहोत याला अशा पद्धतीने. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोलही देऊ शकता. या काटकोनातून पाऊण इंचाला मार्किंग करायचे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे जे अंतर आहे याच्या निम्म घ्यायचं आहे. तर साडेनऊच्या निम्म घ्यायचं आहे आपल्याला, मार्किंग करायचे आहे आणि खालच्या साईडने बरोबर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि तीन इंचाला मार्किंग करायचे आहे. तर इथं मार्किंग केलेले आहे. इथून पुढे टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. तर ही मार्किंग अशा पद्धतीने करायची आहे, म्हणजेच इथून पुढे आपल्याला दीड इंच नंतर न वाढवायचं आहे. तर बघू शकता मार्किंग केलेली आहे त्यावरती अशा पद्धतीने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे बरोबर या काटकोनात. ओके, तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे. मुंडेच्या साईडला अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे. इथून पुढे अशा पद्धतीने अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे. या काटकोनातून पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने. ओके, तर बघू शकता हा आकार बरोबर तयार झालेला आहे आपला. मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा जो खालच्या साईडचा भाग आहे इथून मी सुरुवात करत आहे कटिंग करताना. ओके, तर बघू शकता पुढचा जो आकार आहे तो पंचकोनी दिलेला आहे आपल्या गळ्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोल देऊ शकता. तर हे बघा, इथं जे मार्किंग केलेले आहे इथून पुढे आपल्याला दीड इंचाला मार्किंग करून हा जो प्रिन्स कटचा जो आकार आहे तो वाढवायचा आहे. पेपर घ्यायचा आहे अशा पद्धतीने, त्यावरती अशा पद्धतीने हा पेपर ठेवायचा आहे आणि साईडच्या कडेने मार्किंग करायचे आहे. तर बघू शकता मार्किंग केलेले आहे, तिथून पुढे अशा पद्धतीने दीड इंचाला मार्किंग करायचे आहे बघा. ओके, आणि ही जी प्रिन्स कटची कटोरी आहे ती वाढवायची आहे अशा पद्धतीने. पेपरवरती न करता डायरेक्ट तुम्ही अस्तरवरती सुद्धा करू शकता. ओके, तर अशा पद्धतीने वाढवलेली आहे. तर आकार दिलेला आहे त्यावरतीच अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने. बघू शकता मी इथं अस्तर घेतलेला आहे. तर पाठीमागचा भाग कट करून झाल्यावरती जो समोरचा भाग राहिलेला आहे तो घ्यायचा आहे. हे जे पेपर पॅटर्न आहे ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि साईडच्या कडेने मार्किंग करायचे आहे आपल्याला. ओके, तर बरोबर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. हे बघू शकता.
आणि मार्किंग करायचे आहे. ओके, तर याच्या साईडने देखील अशाच पद्धतीने आपल्याला मार्किंग करायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने. ओके, तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अजिबात घाई करायची नाही. जी बंद साईड आहे ती अशा पद्धतीने कट करायची आहे. तर सेम त्याच पद्धतीने हा देखील आपल्याला आकार कट करायचा आहे. मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. पाठीमागचा भाग देखील त्याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने कटिंग करून झालेली आहे. कट करून झाल्यावरती जे अस्तर राहिलेलं आहे यावरती आपण बाहीची कटिंग करणार आहोत. तर हे अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आपल्याला. ओके, बरोबर मधोमध फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने आणि इथून पुढे आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. तर बाहीची लांबी आहे तीन इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे चार. ओके, तर इथून पुढे छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आठ. तर आठ इंचाला मार्किंग करायचे आहे आणि इथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली एक इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर या बाहीला आकार देण्यासाठी याचे निम्म घ्यायचं आहे आठच्या मार्किंग करायचे आहे आणि पाऊण इंचाला एक मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. आणि बरोबर आपल्या डोळ्यांचा आकार असतो ना अशा पद्धतीने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. अगोदर बाहेरचा आकार हा देऊन घ्यायचा आहे आणि नंतर ना आतल्या साईडचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता आकार देऊन झालेला आहे. तर आकार दिलेला आहे ना त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. ओके, ओपन करायचे आहे बाही आणि आतल्या साईडचा हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता बरोबर हा आकार आपला तयार झालेला आहे बाहीचा. हे बघा अशा पद्धतीने ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे आणि त्यावरती अस्तर ठेवायचं आहे जे आपण कटिंग केलेली आहे ती. तर पाठीमागचा भाग ठेवलेला आहे, बाही ठेवलेली आहे, हा समोरचा भाग ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हे जे पॅटर्न आहेत ते मी ठेवलेले आहेत बघा. तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावरती कटिंग करून घ्यायचे आहे. तर बरोबर साईडच्या कडेने अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. थोडंसं एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने कटिंग करून झालेली आहे.
ओके, तर हे बघा, ही आहे बाही, हा पुढच्या साईडचा भाग आहे आणि हा पाठीमागच्या साईडचा भाग आहे. बत्तीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची खूप सोप्या पद्धतीने कटिंग सांगितलेली आहे मी. सो तुम्ही व्हिडिओ स्किप न केलेला असेल तर तुम्हाला समजलंच असेल आणि जर काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा. तुमची प्रश्नांची उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. सो आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला भेटूया तशा एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.